नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब मुख्य परीक्षेचा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली आपला हा पेपर क्रमांक दोन सुरू आहे. तर यापैकी याचे जे बरेचसे भाग आहेत तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. तर त्याचा आज आपण इथे शेवटचा भाग म्हणजेच इकॉनॉमिक्सशी म्हणजेच अर्थशास्त्राशी संबंधित आज आपण इथे या व्हिडिओमध्ये हा भाग पाहणार आहोत. तर या भागातील जे महत्त्वाचे असे इकॉनॉमिक्सशी संबंधित जे दहा प्रश्न होते तर ते दहा प्रश्न आज आपण इथे स्पष्टीकरणासहित जसे तसे पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या आगामी येणाऱ्या गट ब च्या मुख्य परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र या घटकावरील महत्त्वाचा असा हा पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव तुम्ही इथे पाहू शकतात. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संबंधित खालीलपैकी कोणते विधाने योग्य की अयोग्य आहेत आपल्याला असं विचारलेलं आहे. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये ज्याला आपण I am F असे म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, तर त्याच्या संबंधित आपल्याला अयोग्य विधाने कोणती आहेत खालीलपैकी ओळखायचे आहेत. तर अ ब क ड असे आपल्याला विधाने दिलेली आहेत. तर आता पहिलं विधान काय आहे, सदस्य देशांचा स्थिर विनिमय दरासह चलन परिवर्तनीयतेची स्थापना व देखभाल, तर हे बरोबर आहे, तर त्याच्याशी संबंधित आहे. त्याप्रमाणे परकीय चलनावरील नियंत्रणे कमी किंवा संपूर्णपणे नाहीशी करण्यासाठी मदत करणे, बरोबर आहे. परकीय जी चलने असतात त्यावर नियंत्रण कमी किंवा संपूर्णपणे नाहीशी करण्यासाठी जे आहे तर ती मदत करणे. त्याप्रमाणे गरीब देशांना पुनर्रचना आणि विकासासाठी सहाय्य करणे, तर हे जे आहे तर ते त्यामध्ये त्यांचं म्हणजे संबंध आहे. गरीब देशांना स पुनर्रचना आणि विकासासाठी सहाय्य करणे हे काही त्यांच्याशी संबंधित नाही, म्हणजे हे जे आहे तर ते अयोग्य असेल. त्याप्रमाणे ड मध्ये काय दिले, बहुपक्षीय व्यापार व देयक यांचा व्यापक विस्तार करण्यास मदत करणे, हे देखील योग्य आहे. फक्त गरीब देशांना पुनर्रचना आणि विकासासाठी सहाय्य करणे ते वर्ल्ड बँक करते, I am F करत नाही. तर हे क जे आहे तर त्यामध्ये येत नाही, ते अयोग्य दिलेलं आहे त्याच्या संबंधित, म्हणून ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, लीड्स दोन हजार बावीसच्या सर्वेक्षण अहवालानुसार खालीलपैकी कोणती राज्ये फास्ट मुव्हर्स कामगिरी श्रेणीमध्ये आहेत? म्हणजे फास्ट मुव्हर्स कामगिरीमध्ये असलेली राज्ये ओळखायची आहेत. तर ऑप्शन दिलेत हरियाणा, केरळ, राजस्थान आणि तमिळनाडू. तर फास्ट मुव्हर्समध्ये कोण कोण येतात? तर केरळ व राजस्थान यांचा जो आहे तर त्यावेळेस म्हणजे फास्ट मुव्हर्समध्ये समावेश झाला होता केरळ आणि राजस्थान, म्हणजे ब व क या प्रश्नाचा आपलं योग्य आन्सर असेल हरियाणा व तमिळनाडू नाही तर केरळ आणि राजस्थान, ब व क. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, लघु उद्योग भारतीय अर्थव्यवस्थेत खूप महत्त्वाची भूमिका बजावतात, तर कारण काय? लघु उद्योग म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणतो, तर ते खूप महत्त्वाची भूमिका आपल्या म्हणजे देशा भारतीय अर्थव्यवस्थेत बजावत असतात. तर त्याचं मुख्य कारण काय आहे? तर पहिलं काय दिले, अधिक रोजगार निर्मिती करतात, बरोबर आहे. जास्त करून रोजगार निर्मिती हे लघु उद्योग करतात. राष्ट्रीय उत्पन्नाचे समान वितरण असते यामध्ये आणि कमी औद्योगिक वादविवाद कमी असतात, म्हणजे छोट्या असल्यामुळे, लघु उद्योग असल्यामुळे. म्हणजे वरीलपैकी सर्व जे आहे तर ते जे आहे तर ते लघु उद्योग जे आहे तर ते भारतीय अर्थव्यवस्थेत खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. वरीलपैकी तिन्ही कारणे आपल्याला देता येतील. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत दिली जाणारी अनुदाने आणि त्यांचे प्रमाण टिंबटिंबकडून निश्चित केले जाते. म्हणजे दोनशे पंच्याहत्तर अधिक अंतर्गत जे राज्याला जे अनुदाने दिली जातात केंद्राकडून, तर ती अनुदाने ठरवतो कोण, म्हणजे कोणाकडून जे आहे तर ती निश्चित केली जातात असं आपल्याला विचारलेलं आहे. तर ती कोण निश्चित करते? तर वित्त आयोग जो आहे दोनशे ऐंशीनुसार आपल्याला माहिती आहे वित्त आयोग असतो, तर तो वित्त आयोग जो आहे तर तो ठरवतो दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत जी अनुदाने दिली जातात तर त्यांचे प्रमाण राज्याला किती द्यायचं अनुदान हे वित्त आयोग ठरवत असतो. म्हणजे ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, तर खालील विधाने विचारात घ्या. तर अ ब क अशी आपल्याला तीन विधाने दिलेली आहेत. तर वरीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने बरोबर आहेत, तर हे आधी वाचून घ्यायचं, कारण आपण विधाने सोडून परत हे वाचतो म्हणजे वेळ वाया जातो. तर काय विचारलंय, बरोबर ओळखायचं आहे का चूक ओळखायचं, तर हे आप आधी वाचून घ्यायचं. तर इथे आपल्याला बरोबर आहेत अशी कोणती वरीलपैकी तीन, तर ते आपल्याला ओळखायचे आहेत. तर आता इथे पहिलं जर विधान तुम्ही पाहिलं तर काय दिलेलं आहे, पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या अखेरीस भारतीय बेरोजगारांचे प्रमाण एकूण करत्या लोकसंख्येच्या दोन पॉईंट नऊ टक्के होते. तर खूप पाठीमागचा डाटा त्यांनी विचारलेला आहे, पण तुम्हाला करून जावायचा सगळा अभ्यास. तर हे दोन पॉईंट नऊ टक्के त्यावेळेस होते, म्हणजे स्वा भारत स्वातंत्र्य झाला होता तेव्हा. त्याप्रमाणे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या अखेरीस भारतातील बेरोजगाराचे प्रमाण तीन पॉईंट सहा टक्के होते, हे देखील बरोबर आहे. आणि तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या अखेरीस भारताचे बेरोजगारीचे प्रमाण जे आहे चार पॉईंट पाच टक्के होते. म्हणजे बेरोजगारी जी आहे तर ती हळूहळू लोकसंख्या देखील वाढत गेली आणि त्याप्रमाणे बेरोजगारीचा टक्का देखील आकडा वाढत गेलेला होता पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यामध्ये. इथे जर तुम्ही जर पाहिलं तर अ ब क तिन्ही जे आहेत तर ती विधाने जी आहेत तर ती बरोबर आहेत असं आपल्याला म्हणता येईल. ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक शहाण्णव, जर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पैशाचा पुरवठा कमी करण्याची इच्छा असेल तर तिने टिंबटिंब करावे. तर ऑप्शन दिले बँक दर कमी करावे, खुल्या बाजारातून रोख्यांची खरेदी करावी, रोखे राखीव प्रमाण वाढवणे की रेपो दर कमी करावे. तर लक्षात घ्या काय करायचं आहे आर बी आयला, पैशाचा पुरवठा कमी करायचा आहे, म्हणजे अर्थव्यवस्थेत पैशाचं प्रमाण वाढले आणि त्यांना तो पैसा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे कमी करायचा आहे. तर अर्थव्यवस्था त्यावेळेस काय करते तर ते रेपो रेट वा वा वाढवते किंवा बँक दर जे आहे तर ते सर्व वाढवते. म्हणजे ते कमी करत नाही, कमी जे जे म्हणले तर ते कट होणार. रेपो दर कमी नाही तर रेपो दर वाढवणार, वाढवला तर काय होणार, कर्जे महाग होणार. मग इतर बँका ज्या आहेत व्यापारी बँका त्या कमी कर्ज घेणार, त्यांच्याकडचा पैसा कमी झाला की आपोआप जो आहे तर तो लोकांचा जो आहे तर तो पैसा देखील कमी होणार. तर त्यासाठी बँक काय करते, बँक दर वाढवते, त्याप्रमाणे रेपो दर देखील वाढवते आणि रोख राखीव प्रमाण देखील वाढवते, पण खुल्या बाजारातून रोख्यांची खरेदी करत नाही. तर हे जे आहे तर ते चुकीचं आहे. फक्त इथे तीनमध्ये तुम्ही जर पाहिलं तर रोख राखीव प्रमाण म्हणजे C R R S L R C R R जे आहे तर ते काय करते, वाढवते. ते वाढवल्यावर काय होईल, बँकांना म्हणजे कर्जे द्यायला त्यांना पैसा कमी पडेल आणि आपोआप जो आहे तर अर्थव्यवस्थेतला पैसा कमी होईल. म्हणजे रोख राखीव प्रमाण जे आहे तर ते वाढवते. हे इथे योग्य दिलेलं आहे. कशासाठी, पैशाचा पुरवठा कमी करायची इच्छा असेल तेव्हा रोख राखीव म्हणजे काय करते, सी आर आर जे आहे तर ते वाढवते, कॅश रिझर्व्ह रेशो. म्हणजे ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, खालील विधाने विचारात घ्या. तर आता अ व ब अशी दोन विधाने दिलेली आहेत, तर आपल्याला काय ओळखायचं आहे, तर ती विधाने योग्य आहेत किंवा आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे, कोणतं विधान योग्य आहे ते. तर आता पहिलं विधान काय दिलं आहे आपल्याला इथे, तर वाढ सर्वसमावेशक असते तेव्हा ती रोजगार निर्माण करते. तर बरोबर आहे, जेव्हा वाढ जी आहे तर ती सर्वांचा विकास झाला तेव्हाच ती आर्थिक वाढ होते. सगळीकडून जर ते झाले तर ती काय करते मग, आता आर्थिक जर वाढ झाली तर सर्वसमावेशक जर असेल तर काय होते, जास्त रोजगार निर्मिती होते. मग हे विधान योग्य आहे. ब मध्ये काय दिले, नियतकालिक श्रमशक्ती सर्वेक्षण दर्शवते की सप्टेंबर दोन हजार एकवीस व सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये संपलेल्या तिमाहीत पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी शहरी बेरोजगारीचा दर सात पॉईंट दोन टक्क्यावर नऊ पॉईंट आठ टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. तर हे आकडे जे होते दोन हजार एकवीस बावीसशी संबंधित ते थोडे चुकीचे दिले होते त्यावेळेस, म्हणजे फक्त अ जे विधान जे आहे तर ते योग्य दिलेलं होतं त्यांनी, फक्त अयोग्य आहे हे आपले या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, फिलिप्सचा वक्र हा कशासाठी उपयुक्त आहे? तर लक्षात घ्या, हे जर तुम्ही पाहिलं तर आत्ताची राज्यसेवा पूर्व परीक्षा जी झाली आहे तर त्या म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार तेवीसची त्या राज्यसेवा पूर्व परीक्षेला देखील फिलिप्सच्या वक्रावरती प्रश्न आला होता. म्हणजे आत्ताच्या ज्या तुमच्या राज्यसेवा पूर्व परीक्षा झाली असेल तर त्याचे प्रश्न तुमच्या कंबाईनच्या मेन्सला म्हणजे त्याच्याशी संबंधित विचारू शकतात, हे तुम्ही आता लक्षात घ्या. कारण त्यातले जे राज्यसेवेला जे प्रीला विचारले ते कंबाईनला मेन्सला विचारण्याची शक्यता जास्त असते. तर ते प्रश्न तुम्ही व्यवस्थित करून जावा. तर त्याच्याशी संबंधित एखादा मुद्दा त्यातला उचलून तिकडे मांडला जातो. तर फिलिप्सचा वक्र आलेला होता दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये. तर हा कशासाठी उपयुक्त आहे? तर बेरोजगारी आणि भाववाढीशी संबंधित आहे हे. पण काय करते तर अल्पकालीन बदलांचे विश्लेषण दाखवतं. म्हणजे फक्त इथे ऑप्शन चारमध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर बेरोजगारी आणि भाववाढ किंवा किंमत वाढ त्याला म्हणतो, तर त्याच्या अतिरेकीच्या अल्पकालीन बदलांची जे आहे तर ते विश्लेषण दाखवते. म्हणजे भाववाढ झाली तर काय होते, बेरोजगारी कमी होते. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर बेरोजगारी आणि भाववाढ अतिरेकाच्या अल्पकालीन बदलाचे विश्लेषण दाखवण्यासाठी फिलिप्सचा वक्र वापरतात. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव, खालीलपैकी योग्य जोड्या लावा. तर अ मध्ये काय दिले, शाश्वत विकासाची ध्येये आणि संबंधित असणाऱ्या बाबी. तर लक्षात घ्या, आता हे शाश्वत विकासाची ध्येये तुम्हाला एकूण प-, पान म्हणजे पंधरा जी ध्येये आहेत, सस्टेनेबल सतरा आहेत ध्येये, तर ती तुम्हाला पाठ असणे गरजेचे आहेत क्रमांकानुसार. आता लक्षात बघा, डीपमध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर शाश्वत विकासाचे ध्येय क्रमांक दहा, तर ध्येय क्रमांक दहा जे आहे तर ते कोणतं आहे, तर ते असमानता कमी करणे असं होतं दहावं. त्याप्रमाणे जर पाहिलं तर दोन नंबरमध्ये काय झाले, शाश्वत विकासाचे ध्येय क्रमांक तेरा, तर ते होतं हवामान क्रियेशी संबंधित. त्याप्रमाणे शाश्वत विकासाचे ध्येय क्रमांक चौदा जे आहे तर ते पाण्याखालील जीवन याच्याशी संबंधित आहे चौदावं. आणि पंधरावं कशाशी संबंधित होतं तर ते होतं जमिनीवरील जीवन, म्हणजे चौदावं पाण्याखालील आणि पंधरावं जमिनीवरील जीवन असं होतं. म्हणजे तीन एक चार दोन याप्रमाणे जर तुम्ही जर जोड्या पाहिल्या इथे तर कशामध्ये दिलेत तर ऑप्शन चारमध्ये तुम्ही पाहू शकता इथे दिलेलं आहे अ ला तीन, ब ला एक, क ला चार म्हणजे पाण्याखालील जीवन आणि पंधरा म्हणजे ते पंधरावं कशासाठी जमिनीवरील जीवन, म्हणजे अगोदर पाण्याखालील जीवन चौदा आणि पंधरावं जमिनीवरील जीवन, त्यानंतर तेरावं हवामान क्रिया आणि दहावं जे आहे तर ते असमानता कमी करणे, म्हणजे तीन एक चार दोन याप्रमाणे ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर आपला या पेपरचा शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक शंभर. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तसेच आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची पी डी एफ तसेच इतर काही परीक्षेसंबंधित माहिती हवी असेल तर तिथे तुम्ही फ्रीमध्ये मिळवू शकता.
तर आता इथे आपल्याला वित्त आयोग व अध्यक्ष यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. म्हणजे कितवा वित्त आयोग आणि त्याचे अध्यक्ष कोण होते, तर हे जुने आयोग विचारलेत. म्हणजे आता सध्या जर तुम्ही पाहिलं तर आता सोळावा वित्त आयोग सुरू आहे. तर एक ते सोळा पर्यंतचे जे काही अध्यक्ष आहेत ते पाठच करून जावा. एखादा तरी तुम्हाला प्रश्न ह्या किंवा दुसऱ्या कोणत्या तरी एक्झाममध्ये तुम्हाला विचारला जाण्याची शक्यता आहे. तर ह्यावर विचारतात प्रश्न. तर इथे पहिला वित्त आयोग, आता पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे सर्वांनाच माहीत असतात. कोण होते? के सी नियोगी. म्हणजे एक साठी दोन येईल, म्हणजे दोन आणि चार पर्याय कट झाले, कारण इथे एक एक ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या वित्त आयोगाचे के संथानम होते. कोण होते? के संथानम. म्हणजे दुसऱ्याला एक, तर इथे पण दुसऱ्याला एक आहे, इथे पण दुसऱ्याला एक आहे. तर आता तिसऱ्यावरून आपल्याला कळेल. तर तिसरा वित्त आयोग याचे अध्यक्ष कोण होते? ए के चंदा होते. म्हणजे तिसऱ्याला चार, म्हणजे हा एक नंबरचा ऑप्शन कट झाला. तिसऱ्याला चार इथे ऑप्शन तीनमध्ये दिलेला आहे. म्हणजे चौथा जरी माहीत नसेल तुम्हाला तर इथे आन्सर निघतं दोन एक चार. आणि चौथा वित्त आयोगाचे राहिले कोण? D P V Rajamannar. तर राजमन्नार जे आहे तर ते चौथ्या वित्त आयोगाचे होते, लक्षात घ्या. म्हणजे दोन एक चार तीन हे ऑप्शन तीनमध्ये आपल्याला दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर वित्त आयोग आणि त्याच्या अध्यक्षाच्या जोड्या हे विचारले होतं. तर लक्षात घ्या, केंद्रीय सांख्यिकी आयोग, आता त्याचे जर पाहिलं तर आज सध्याला सहावे म्हणजे त्याचा चालू आहे सहावा का सातवा, तर ते सात अध्यक्ष सी एस ओचे दोन हजार सहापासून म्हणजे पहिले विजय केळकरपासून ते आता जे सहा का सात आहेत तर ते तुम्ही तोंडपाठ करून जावा, कारण त्याच्यावर देखील आता सध्याला म्हणजे या प्रकारचे प्रश्न विचारत आहेत तर त्याच्या अध्यक्षाच्या तुम्हाला जोड्या विचारू शकतात. म्हणजे सांख्यिकी आयोगाचे पहिले अध्यक्ष, दुसरे, तिसरे, चौथे माहीत असणं तुम्हाला गरजेचं आहे, तर ते तुम्ही करून जावा असं मला वाटतं. तर मित्रांनो, आपला जो एम पी एस सी गट ब चा मुख्य परीक्षेचा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली झालेला जो पेपर सुरू होता तर त्याचा आज आपण इथे शेवटचा भाग पाहिला. अर्थव्यवस्थेशी संबंधित महत्त्वाचे असे शंभर प्रश्न आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर हे प्रश्न आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा व, अ, असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.